आपला सांधा असतो ना गुडघा, म्हणजे ह्याला काय म्हणतात, याला थायबोन म्हणतात, म्हणजे मांडीचं हाड. आणि हे जे हाड आहे ना हे पायाचं खाली. आता या दोन सांध्यांना, दोन हाडांना एकमेकांना बांधून ठेवण्यासाठी निसर्गाने आपल्याला महत्त्वाचे ना चार लिगामेंट्स दिले. त्यातले हे दोन असतात ना, हे साईडला असतात. साईडला आहेत म्हणून त्यांना म्हणतात कोलॅटरल लिगामेंट्स. जो आतल्या बाजूला आहे त्याला म्हणतात मीडियल कोलॅटरल, जो बाहेरच्या बाजूला आहे त्याला म्हणतात लॅटरल कोलॅटरल. याच्या व्यतिरिक्त महत्त्वाचे दोन लिगामेंट म्हणजे गुडघ्याच्या मध्ये असतात. एक पुढच्या बाजूला असतो आणि एक मागच्या बाजूला असतो. आता हे लिगामेंट ना इंग्लिश एक्स आकाराप्रमाणे असतात, त्यांना क्रुशिएट म्हणतात. म्हणून जो पुढे असतो त्याला म्हणतात अँटेरियर क्रुशिएट आणि जो मागे असतो त्याला म्हणतात पोस्टेरियर क्रुशिएट. तर त्याचं इम्पॉर्टन्स काय की हे लिगामेंट काय करतात, सांध्याला स्टेबल बनवतात. म्हणजे चालताना सांधा आपला लुडकत नाही किंवा लचकत नाही. त्यामुळे आता पुढच्या लिगामेंटचं काम काय की गुडघ्याला पुढे जाऊन देणं. म्हणजे आपण चालतो किंवा उतरतो, जिना उतरतो, पळतो, तेव्हा गुडघा पुढे सटकत नाही. त्याचं काम आहे ब्रेकसारखं काम करणं. म्हणजे थोडक्यात काय, गुडघा पुढे न जाऊन देणं. सिमिलर फंक्शन हे पोस्टेरियर क्रुशिएटचं असतं. तो काय करतो, गुडघा मागे जाऊन देत नाही. त्याच्यामुळे काय होतं, आपण जेव्हा कुठल्या ऍक्टिव्हिटी करतो, चालतो, फिरतो ना, या गोष्टी नेहमी स्टेबल राहतात, बकलिंग होत नाही.